हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी, प्रवीण रावांचं नाव घेते.
गुड मॉर्निंग, शुभप्रभात सर्वांना मित्रांनो. तर RV my princess चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे.
सकाळ सकाळची माझी डाळ शिजलेली आहे. आता मी पुरण करणार आहे, पण त्याआधी येळवणी काढून घेतलेली आहे बघा इथे. त्यानंतर पुरण करण्यासाठी गूळ टाकलेला आहे, सुंठ टाकलेले आहे आणि इथे फोडणीची पण तयारी चालू आहे. मस्त अशी आमटी केलेली आहे येळवणीची. त्यानंतर थोडंसं टोमॅटो बारीक करून घालणार आहे, त्यामुळे टेस्ट एक वेगळीच लागते आपल्या आमटीला. आमटी आपली तयार झालेली आहे. त्यानंतर थोडंसं चवीप्रमाणे नमक टाकून घ्यायचं आहे आणि वरून भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. थोडासा गुळाचा खडा टाकायचा आहे आणि आमटी आपली तयार झालेली आहे. त्यानंतर गुळवणीची तयारी करत करत मी इकडे लगेच पुरणाची पण तयारी चालू केलेली आहे. ग्राइंडरमध्ये पुरण करण्यासाठी घातलेलं आहे, ते ॲटोमॅटिक पुरण होऊन जातं व्यवस्थितपणे. बघा, आपलं पुरण पण तयार झालेलं आहे. मी साईडला काढलेलं आहे. आपलं गुळवणी पण झालेलं आहे तयार, इथे बघू शकता. आणि आपल्या पोळ्या पण तयारी चालू आहे आणि फायनली आपल्या पोळ्या होत आलेल्या आहेत. इथे सोबत चहा पण केलेला आहे. इथे ही माझी पोळी टाकण्याची ट्रिक आहे, जेणेकरून पोळी फुटणार नाही. मस्त अशी फुगलेली आहे बघा, वाफ कशी चाललेली आहे.
बघा, आज जेवण माझं आहे येळवण्याची आमटी, एकदम रस्सा बिस्सा. म्हणजे मला तिखट जास्त आवडतं. येळवण्याची आमटी आणि
अशा पद्धतीने आम्ही आजचा स्वयंपाक केलेला आहे. आता मी खाली व्यवसायाला निघालेली आहे. बघा, इथं काय घेतलेलं आहे सोबत साहित्यमध्ये. बघा, हे ताट मी कालच तयार करून ठेवलं होतं. आपली संक्रांत घेतलेली आहे, हळदी कुंकू आहे, तिळगुळ, तिळाचे लाडू आणि ओटीत घालायचं सामान घेतलेलं आहे. इथे विठ्ठल रुक्माईची मूर्ती ठेवलेली आहे आणि ज्यांची पहिली संक्रांत आहे तिथे त्यांनी मांडलेलं आहे आणि छान अशी रांगोळी काढलेली आहे माझ्या फ्रेंडनं. माझी पूजा चालू आहे. इथे हळदी कुंकू वाहिलेले आहेत, तिळगुळ वाहिलेले आहेत आणि ओटीचा जे साहित्य आणलं होतं तिथे ठेवलेलं आहे. आता आमचं व्यवसाय चालू आहे. हळदी कुंकू लावून ववसून ओटी भरायची चालू आहे इथे.
हळदी कुंकू आणि वाण संक्रांतीला देतात.
भी खींच रही हूँ मैं, <laughs> सबकी खींच रही हूँ मैं.
पोळीला केलं तर ते केलं.
इधर इधर कैमरे के साइड.
हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी, प्रवीण रावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
बोलो बोलो बोलो. ऐका तर मी काय
ए मोठ्यानी म्हण, मोठ्यानी चल.
हा, सोनार सिद्धाच्या मंदिराला सोन्याचा कळस, प्रवीण राव गेला मला नाही आळस. आता वौसून मी घरी आलेले आहे. इथे देवाचं मी दर्शन घेतलेलं आहे बघ.
बघा आता आम्ही 5 जणी झाली बघा. सहावी कन्याकुमारीनं आहे बघा. आता ही ही आम्ही आता व्हिडिओ केलायसाठी 5 जणी आम्ही एका जागी एकत्र करून आम्ही फोटो काढणार आहे बघा. आता फोटो काढला आहे, स्टेटसला पण टाकणार आहे, व्हिडिओ मध्ये पण या 5 जणी आम्ही दिसणार आहे बघा. तेव्हा राधाच्या आईनं नवीन पाटी फॅशन केली आहे. आमचं साधं बाधा आहे बघा.
माझं नाही बाई, माझ्या भाऊजाईनं माझी हाऊस केली आहे.
तेव्हा ती भाऊजाईनं शालन ताई पण तिथून इथं आल्या माझ्यापाशी, दुसऱ्या कोण आलेल्या बायका.
भाऊजाईनं मला दिली.
हा बघा आता आम्ही पोसायला लागलोय बघा. आम्ही 5 जणी बायका इथंच केलंय. आम्ही काही गावात जात नाही म्हणून आम्ही इथले इथं साधं बाधं करणार आहे बघा. तुम्ही पण असंच करा, ज्याला जायचं आहे त्यांनी गावात जायचं. मी तर काय गावात जात नाही बघा. आता आम्ही वौसाला आलोय बघा. बघा सगळीजण हळदी कुंकू
एक एक जणींनी
हळदी कुंकू आम्ही लावून घ्यायला लागलोय.
मोर सरा एक एक जणींनी बोलते.
बघा आता आणि त्याला हळदी कुंकू लावतो हा.
नाव घेऊन.
आणि तर आमची इथं आल्या, गावात जात नाही म्हणून माझ्यापाशी आल्या त्या.
सगळ्यांना तिथं आल्या तायांच्या जवळ.
सगळ्याच बायका आम्ही इथं बोलवून घेतलेल्या आहेत बघा. सगळ्यांच्या घरी जायचं असतो आज. हा तुळशी पशी.
हा.
बस आता थांबा, आता कसं वस्तू बघा आम्ही आता कसा वसून घेतोय बघा आम्ही आता.
एक एक
तू मागे सर पिलं.
बघा भांगात आज भरायचं असतंय बघा.
भांगात कुंकू भरायचं असतं म्हणा की.
कुंकू, हा ती भांगात कुंकू आज भराय, सणासुदीचा भराव जास्त. बाया किती घाई करते ते बघा.
सरा मागं, मागं सरा.
एवढ्या घाई करते त्या बायकांनी.
मागं सरा. मागं सरा, मागं मागं सरा, आणखी सरा मागं.
सीतेचा वसा, रामाचा वसा, जलमजोगी वसा. सीतेचा वसा, रामाचा वसा, जलमजोगी वसा, असं वसायचं असतं बघा. ही साधं तिळगुळ घ्या गोड बोला, हे आपली परंपरा ही चालू आहे बघा. सीतेचा वसा, रामाचा वसा, जलमजोगी वसा. कसं चालू वसताना सीतेचा ओसा, रामाचा ओसा, जलमजोगी ओसा.
अरे मागं सर तू.
सीतेचा ओसा, रामाचा ओसा, जलमजोगी
आमची तिकडे सांडू नका, आमच्या संग रोज भांडू नका.
तुम्ही भांडताय माझ्या संग.
ओसा.
जरा तिळगुळ घ्या गोड बोला, भांडत जाऊ ना.
सीतेचा ओसा, रामाचा ओसा, जलमजोगी ओसा. तिळगुळ घ्या, गोड बोला. इथनंच सरा हे. हे बघा, हे असं पारंपरिक गुळ घातलेला आहे बघा. ती सगळ्यांनी ही लाया हे आणते त्या, ही काय असलं बरोबर नसतंय. तिळगुळ बघा, ही गुळ घालून मिक्स केलेला तिळगुळ छान असतं
बरोबर.
असं आम्हाला फसवलंय.
बघा. तिळगुळ आराध्याला देते बघा.
आता मरू सर.
दोन दोन संक्रांती घ्यायची असते त्या ह्या ताटात बघा. हे बघा, ही ताटात दोन संक्रांती घेतलेल्या आहेत आम्ही. दिसते का? ताटात दोन संक्रांती घेतलेल्या आहेत. आता हे बघा, ही राधाची आईच आहे बघा.
या पुष्प.
हे बघा, ही राधाची आई किती छान मस्त आहे बाकी बघा.
भावजाईनं दिलंय हो आमच्या, भावजाईनं हाऊस केली आमची.
मग हे बघा, ही धरा.
1000 रुपये पाटे म्हणताय. 1000 रुपयाची.
पुष्पाला वस्तू एक गडबड करायला लागलाय. नाही हो,
दुसऱ्याला म्हणते तर हे होत नाही.
नाही, मला वाटलं झालं. हे बघा, आता संक्रांती बदलायची असते त्या पदर धरायचा असतो बघा. असा पदर धरा आणि तुमची संक्रांत माझ्याकडे द्यायची, माझी संक्रांत तुम्ही घ्यायची.
असं एक एकच असते.
झालं का बघा, दिसते का पुष्पा? बघा किती मस्त बाकी पाया पडते बघा. जुन्या परंपरेचा योगा अशा आताचे कोण
राजहंस पाखरू फिरत होतं वनात, एकनाथरावासारखे पती मिळाला चिंतित होते मनात. दारात होती तुळस, तिला घालते पळी पळी पाणी, आजवरून त्या बापाची ताणी, आता झाली एकनाथरावची राणी. गोट केल्या पटल्या केल्या नको मला सरी, एकनाथरावच्या जीवावर काळी पोत बरी. 1 2 3 4 शब्द झाले 4, एकनाथरावच्या नावाला रात्र झाली फार.
दुपार झाली म्हणा.
किती झाले?
चार झाले.
4 झाले.
राधा जयंती नाव शिकले बघा.
महादेवाच्या पिंडीला बेल होते वाकून, एकनाथरावचं नाव घेते संक्रांतीचा मान राखून. नाही, सासूबाईचा मान राखून. चुकलं चुकलं. चांदीचा करंडा निराच्या घोळात, एकनाथरावचं नाव घेते.
थांबा की दुसऱ्याला म्हणू दे सोपं सोपं. सागवानी टेबला रुमाल टाकते तिड्याचा, प्रकाशरावांचे नाव घेते पुढे लागतो पेढ्याचा. चलते है गाडी, चलते है गाडी निकलता
म्हणजे करते दूर.
नाही दूर.
दूर, प्रकाशरावांच्या हातात गुलाबी फुल. नदीच्या काठी धुवत होती सदरा, प्रकाशरावांच्या हातात फुलांचा गजरा. पायात पैंजण चालू कशी, गळ्यात हार वाकू कशी, नाकात नथ तोलू कशी, प्रकाशराव बसले मैत्रा बशी, हाक मी मारू कशी.
मारायचं अहो या म्हणायचं.
हातात अंगठी हिऱ्याची, हातात अंगठी हिऱ्याची, प्रकाशरावांचे नाव घेते कन्या आहे तोराची.
सात समुद्रा पलीकडे राधाकृष्णाचा खेळ, विठ्ठलचं नाव घेते दुपारची येळ. झालं का?
छान झालं. अजून एखादं बघा.
आता नाही येत.
आताच्या देवळाला सोन्याचा कळस, एकनाथरावचं नाव घ्यायला मला नाही आळस.
दारी पेरला हरभरा, त्याला सोडा पाणी, पाणी जाते जुळू जुळू, किती जातं जाऊ द्या, कळ्या फुले येऊ द्या, नन माझी शानी जाऊ दे ना पाणी, दीर माझा लाड दारी खांदा डाला चालतं जायचं झाड हरकायला थोड्या आणा पातळाच्या गड्या, पातळाच्या गड्याला पैका पडतो थोडा, बसायचं घोडा, घोड्याचा हलकी, बसायचं पालखी, पालखीत गटार, बसायचं मोटर, मोटर सर हाय चट चट बसायची फटफट फटफटीला 11 मोती, इटलचं नाव घेते आग्रह किती.
तुला येते सांग की मला. मोबाईल बघायला पाहिजे. अहो, मोबाईलवर बघायला पाहिजे.
आगनगाडी आगनगाडी तिकुंडाली पगनगाडी पगनगाडी तुंतुन तारा, विठ्ठल उन्हाच्या कारा, मी घालते पंक्यान वारा. पुण्यात भरला बाजार, म्हशी घेतले हजार, लांब लांब शेंगाचे आकरी दुधाचे आकरी दुधा केले खवा, विठ्ठल तुम्ही दमान जेवा, नंतर भजी तोंडी लावा.